नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पायनॅपल केक कसा करायचा. तर त्यासाठी इथं 120 ग्रॅम मैदा घेतला आहे, त्याच्या निम्मी साखर म्हणजे 60 ग्रॅम साखर घेतली. ह्याच्या निम्मी मिल्क पावडर म्हणजे 30 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे. 2.5 ग्रॅम बेकिंग सोडा घेतला आहे आणि 5 ग्रॅम बेकिंग पावडर घेतली आहे. तर हे आपल्याला संपूर्ण मैदा, बेकिंग पावडर, सोडा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे चाळून घ्यायचं आहे. तर हे चाळून घेऊयात. तर बघा, इथं 120 ग्रॅम घेतलेला मैदा घातलेला आहे. त्यामध्ये milk powder 30 gram, baking powder 5 gram, baking soda 2.5 gram. आता हे संपूर्ण आपण चाळून घेऊयात. चाळल्यामुळं छान असं एकसारखं मिक्स केलं होतं आणि केक जो आहे तो एकदम फ्लफी असा बनतो. तर हे एकसारखं चाळून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे ते भांडे इथे घेतले. ह्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. थोडंसं संपूर्ण ट्रेला असं तेल जे आहे ते लावून घ्यायचं. आणि आता ह्याच्यावरती मैदा जो घेतला आहे, सुका मैदा आहे, तो भुरभुरायचा आणि थोडंसं असं टॅप करत करत हा मैदा संपूर्ण बाजूला लागेल अशा पद्धतीनं हे हलवत हलवत झाडून घ्यायचं. जर यामध्ये मैदा राहिला तर तो असा बाजूला काढून घ्यायचा. माझा काही राहिला नाही, बरोबर मापात झाला आहे. तर हा आपला केक बेक करण्याचा ट्रे जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण केकचं जे लागणारं बॅटन आहे ते तयार करूयात. तर इथं बॅटन तयार करण्यासाठी एक भांडे घेतले, त्यामध्ये ही घेतलेली एक 60 ग्रॅम साखर घालूया. त्यामध्ये 1/4 म्हणजे 30 मिलीचा कप आहे हा, तेवढं भरून आपल्याला इथं तेल घालायचं आहे. हा एक कप म्हणजे 30 मिली तेल घालायचं आहे. आणि याच कपाने 2 कप आपल्याला दूध घालायचं आहे, म्हणजे 60 मिली आपल्याला दूध घालायचं आहे. आता यातली साखर जी आहे ती छान असं विरघळून घेऊयात. तर इथं छान अशी साखर मी विरघळून घेतले. यामध्ये 1/4 टीस्पून आपल्याला पायनॅपलचा इसेन्स घालायचा आहे. तर हे सुद्धा छान असं मिक्स करून घेऊयात. आता छान असं मिक्स साखर पूर्ण विरघळायला पाहिजे आणि मगच आपल्याला बाकीची मैदा, बेकिंग पावडर जे आहे ते यामध्ये आपण घालणार आहे. तर इसेन्स पण छान असं यात मिक्स करून घेतला आहे. आता आपण जे तयार केलेलं मैदा ते चाळून घेतले ते ह्यात थोडं थोडं मिक्सचर जे आहे ते यामध्ये घालून घेऊयात थोडं थोडं आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता तर थोडं थोडं करून घालून हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. एकाच डायरेक्शन आपल्याला हे फिरवत फिरवत हे मिक्स करायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून झाले. आता यामध्ये आपल्याला 1 टेबल स्पून व्हिनेगर घालायचं आहे आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लावायचा नाही. व्हिनेगर घातल्यानंतर लगेच आपल्याला 1 मिनिटभर असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपण जे तयार करून ठेवले केकचं भांड आहे त्यामध्ये लगेच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आणि कढईसुद्धा मी आधीच 10 मिनटं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवरती. कधी पण केक बनवताना कढई जी आहे ते आधी 10 मिनटं आपल्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे, त्यामुळे केक जो आहे तो छान असा फुलतो. तर बघा मस्त असं व्हिनेगर घातल्यानंतर हे मिक्स करून झाले आणि छान असं ते फुगायला लागलेलं आहे पीठ. तर लगेच आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. संपूर्ण बॅटन जे आहे त्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर संपूर्ण बॅटन या भांड्यामध्ये ओतून झालेलं आहे. आता थोडंसं याला टॅप करायचं म्हणजे छान असं एकसारखं पीठ जे आहे ते पसरलं जातं, त्यामुळे छान असं बबलसुद्धा येतं त्याला. तर बघा 1 मिनिटभर हे असं छान असं टॅप करून घ्यायचं. आता हे आपण जे प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवली त्या कढईमध्ये हा केक जो आहे तो बेक करण्यासाठी ठेवूयात. तर इथं आधीच मी एक 10 मिनटं कढई जी आहे ती गरम करण्यासाठी ठेवली. ते छान असे कढई जी आहे ती गरम झालेली आहे. त्यामध्ये हा आपलं तयार झालेलं बॅटनचं भांडं जे आहे ते यामध्ये ठेवूया केकचं. आणि आता वरून छान असं याला कवर करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून कुणीकडून याला वाफ जाणार नाही आणि केक जो आहे तो छान असा शिजला जाईल. तर हे आपल्याला 30 ते 35 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. 30 मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करून बघायचा केक आपला बेक झाला आहे का, नसेल झाला तर अजून एक 5 मिनटं ठेवायचा आणि जर 30 मिनटात तुमचा बेक झाला असेल तर गॅस बंद करून केक काढून घ्यायचा. तर बघा आपला केक जो आहे तो बेक होतोय, तो पण आपण वरच्या सजावटीसाठी इथं न्यूट्रल जेल घेतले. कोणत्याही दुकानामध्ये हे तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर अशा प्रकारचे डबे असते. हे न्यूट्रल जेल आपण इथं वापरणार आहे. तर तिथं न्यूट्रल जेल घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. हे संपूर्ण एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे त्यात. वरून गॅर्निश म्हणजे सजावटीसाठी आपण हे वापरणार आहे. तर यामध्ये आपल्याला येलो कलर घालायचा आहे थोडासा. तर यामध्ये येलो कलर आहे तो घालायचा आपल्याला. हे ते कलरचे 2 ते 3 थेंब टाकले, छान असं आता मिक्स करून घेऊयात. तर बघा मस्त असा याला कलर आलेला आहे. तर हे आपलं न्यूट्रल जेल जे आहे ते इथं लावण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे आता आपण बाजूला ठेवून देऊयात. तर आपण आता न्यूट्रल जेल तयार करून ठेवले. तर आता व्हिप क्रीम आपण इथे फिटून घेणार आहे. त्यासाठी इथं व्हिप क्रीम घेतली, त्यामध्ये आपल्याला पायनॅपलचं 4 थेंब टाकायचे आहेत.
आणि आता हे आपण फेटून घेणार आहे. छान असं घट्ट झाली पाहिजे क्रीम, जास्त घट्टही नाही जास्त पातळ नाही, अशी आपल्याला इथे क्रीम जी आहे ते फेटून घ्यायची आहे. तर ही आपण फेटून घेऊयात. तर इथे एक 30 मिनटं झाले आपला केक ठेवून. आता केक आपण बघूयात तयार झालाय का. तर बघा इथं मस्त असा केक जो आहे तो फुलून तयार झालेला आहे. तर तयार झाला का बघण्यासाठी आपल्याला ते एक टूथपिक घ्यायची आहे. त्या टूथपिकनं हे केकमध्ये अशी रुतवायची, नंतर बाहेर काढली तर ही संपूर्ण अशी साफ अशी निघते, तिला काही चिटकत नाही. तर आपला केक इथे छान असा बेक झालेला आहे. आता आपण या कढईमधनं काढून थंड करण्यासाठी ठेवणार आहे. तर हा काढून घेऊयात. तर केक जो आहे तो कढईमधून बाहेर काढून घेतलाय. आता हे थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर थंड करायला ठेवताना आपल्याला असं कापड टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वरचं जे लेअर आहे ते हार्ड बनणार नाही, अशी सॉफ्ट राहील. तर त्यासाठी असं कापड टाकून हा थंड करून घेणार आहे. तर ह्याला एक 25 ते 30 मिनिटं लागतील थंड व्हायला. थंड करून घेऊयात. तर इथे केक जो आहे तो छान असा थंड झालेला आहे एक अर्धा तासानंतर. आता थोडंसं सुरीने याला हलवून घेऊयात, म्हणजे छान असा केक जो आहे तो इथे निघेल. तर केक काढून घेण्यासाठी एक प्लेट घेतली, त्या प्लेटवरती हा केक जो आहे तो काढूयात. तर असं पालथं घालायचं, थोडंसं असं टॅप करायचं. तर बघा मस्त असा इथं आपला केक जो आहे तो निघून तयार झालेला आहे. आपण याला बटर पेपर वगैरे काहीच लावलं नाही, पण मस्त असा केक आपला जो आहे तो निघालेला आहे. तर आता आपण याचे दोन भाग करून घेऊयात. तर बघा इथं दोन कट करण्यासाठी आधी सुरीने मी कट मारून घेतलाय आणि परत यामध्ये असा दोरा घातलाय. तर दोरा असा नुसता वडायचा आहे आपल्याला. तर बघा दोरा बाजूला काढून घेतलाय. तर मस्त असे दोन कट इथे तयार झालेले आहेत. एकदम स्पंजी असा केक जो आहे ते तयार झालेला आहे. तर बघा इथे दोन आपण स्लाइस करून घेतले केकच्या. इथे शुगर सिरप मी बनवून घेतले, म्हणजे 2 चमचे साखर घेतले, 2 चमचे पाणी घेतले. हे शुगर सिरप ह्याच्यावरती व्यवस्थित असं सोडून घेऊयात. संपूर्ण केकवरती आपल्याला हे शुगर सिरप जे आहे ते सोडून घ्यायचं आहे. आपला केक जर जास्त स्पंजी झाला असेल तर आपल्याला शुगर सिरप जास्त लागत नाही. तर तरी आपला केक जो आहे तो एकदम सॉफ्ट झाला आहे बघा, त्यामुळे आपल्याला शुगर सिरप थोडंच लागणार आहे इथं. तर संपूर्ण केकवरती असं पसरून घ्यायचं. तर इथे छान असं पसरून घेतलेलं आहे. तर इथे क्रीम टाकून आपण छान अशा ते पसरून घेणार आहे. तर पसरून घेऊयात आता. तर खालच्या लेअरला छान अशी क्रीम लावून झाली. आता दुसरी लेअर याच्यावरती ठेवूयात. ह्याच्यावरती सुद्धा शुगर सिरप जे आहे ते थोडं घालून घेऊयात. एकदम कडाने सुरुवात करायची आणि मग मध्ये मध्ये घालत जायचं, कारण कडचा थोडासा भाग जो आहे तो हार्ड असतो, त्यामुळे थोडंसं कडेला जास्त लागतं. मध्ये थोडंसं अगदी घालायचं शुगर सिरप. तर मस्त असं इथं शुगर सिरप जे आहे ते पसरून झालेलं आहे. आता याच्यावरती क्रीम लावून छान असं एकसारखं करून घेऊयात आता. तर बघा इथं संपूर्ण बाजूने क्रीम वगैरे लावून घेतली आणि फ्रीजमध्ये 10 मिनटं फ्रीजमध्ये हा केक जो आहे तो ठेवून घेतला होता. तर आता तो बाहेर काढला. आता आपण याच्यावरती डेकोरेशन करणार आहे.
जे आपण तयार करून घेतलेलं न्यूट्रल जेल होतं ते ह्याच्यावरती घालून घेतले छान असं आणि साईडून पण टिपके देऊन घेतले तसे मस्त असे. तर आता याच्यावरती आपण फुले काढून घेऊयात. तर बघा याच्यावरती मस्त अशी फुलं आपण काढून घेतलेली आहेत. आता आपण याच्यावरती एकेका फुलावरती चेरी ठेवूयात. अजून थोडा केक छान दिसण्यासाठी थोडंसं ते मी चॉकलेटचं ते बारीक बारीक मिळतं ते आणलेलं आहे. तर बघा मस्त असा इथं आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. तर बघा इथं मस्त असा आपला पायनॅपल केक जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की त्या प्रकारे मस्त असा आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा 10 मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर इथं केक बनवून मी 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तर मस्त असा आपला पायनॅपल केक जो आहे ते तयार झालेला आहे. खायला सुद्धा खूप सुंदर. तरी हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचा केक कसा झाला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण ह्याचा एक पीस काढून दाखवते तुम्हाला. तर बघा मस्त असा एकदम स्पंजी असा आपला केक इथं तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. तर एकदम मस्त असा आपला इथं केक जो आहे तो तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.